साल सतराशे अठ्ठेचाळीस. समुद्रात बरीच खळबळ सुरू होती. लाटा जोरजोरात किनाऱ्यावर आदळत होत्या. असं म्हणतात समुद्राच्या पोटात बरीच रहस्य दडलेली असतात. त्यात समुद्राच्या खोलात एका अशा जहाजाचं रहस्य लपलेलं होतं जिचा उलगडा आजही झाला नाही. तर आजची कहाणी इंग्लंडमधल्या त्या भूतिया जहाजाची, जिचं रहस्य फक्त समुद्रालाच माहिती आहे. त्या भूतिया जहाजाचं नाव होतं लेडी लोवीबॉन्ड, जे समुद्रात कायमचं हरवलं पण कधीच सापडलं नाही. असं म्हणतात ते आजही समुद्रात भटकतं आणि प्रत्येक पन्नास वर्षांनी एकदा तरी दिसतं. तर जाणून घेऊया या रहस्यमय लेडी लोवीबॉन्ड नावाच्या भूतिया जहाजाच्या रहस्याबद्दल या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्याआधी गाजावाजाला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आमच्या नव्या अपडेटसाठी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. लेडी लोवीबॉन्ड एक तीन मास्टांचं स्कूनर. आता स्कूनर म्हणजे एका विशिष्ट प्रकारचं जहाज. हा फोटो पाहिल्यावर तुम्हाला अंदाज येईलच. तर हे लेडी लोवीबॉन्ड पोर्तुगालमधल्या पोर्तोला निघायच्या तयारीत होतं. जहाजावर कॅप्टन सायमन रीव्ह नावाचा एक अनुभवी सेलर, ज्याचं नुकतंच लग्न झालं होतं, तो आपल्या प्रिय पत्नी अनेट्टा आणि क्रू सोबत फुल एन्जॉय करत होता. तेव्हा खरं तर स्त्रियांना जहाजावर आणणं अशुभ मानलं जायचं, पण सायमन प्रेमात इतका वेडा होता की हट्टाने आपल्या पत्नीला जहाजावर घेऊनच आला. जहाजावर मस्त संगीत सुरू होतं. क्रू दारूच्या नशेत सायमनच्या आनंदात सामील झालं होतं. या सेलिब्रेशनमध्ये एक होता ज्याचं अनेट्टावर खूप प्रेम होतं, पण त्याला ती कधीच मिळाली नाही. तो म्हणजे त्यांचाच मित्र जॉन रिव्हर्स. त्यात आधीच दुःखात भरपूर दारू प्यायला होता आणि मनात राग त्याच्या वाढतच होता. जहाज टेम्स नदीतून खुल्या समुद्राकडे निघालं. सगळे बाहेरच्या सुंदर दृश्याचा आनंद घेत होते, पण रिव्हर्सच्या मनात काहीतरी वेगळंच सुरू होतं. सगळे जेवत असताना रिव्हर्सने आपला कट रचला. त्याने जहाजाचा कंट्रोल आपल्या हातात घेतला. लाकडाचा चाक पकडला, ज्याने जहाज कंट्रोल होतं ते आधीच इतकं टाईट होतं की त्याची बोटं प्रेशरने पांढरी पडली. आता त्याच्या चेहऱ्यावर असुरी आनंद तयार झाला. तो जहाज कुठे नेतोय हे त्यालाही ठाऊक नव्हतं. पण जहाज लेडी लोवीबॉन्ड गुडविन सँडकडे वळलं. ही जागा म्हणजे एक कुख्यात जहाजांची स्मशानभूमी, जिथे बऱ्याच जहाजांना समुद्राने गिळून टाकलं होतं. हळूहळू धुकं वाढायला लागलं. समुद्राच्या लाटा जोरजोरात जहाजावर आपटायला लागल्या. अचानक जहाज जोरजोरात थरथरायला लागलं. क्रूला टेन्शन यायला लागलं. त्यांनी त्यावर नियंत्रण आणण्याचा प्रयत्न केला, पण तोवर उशीर झाला होता. लाकडांचा आवाज त्या रात्रीत घुमला. जहाजाचे तुकडे झाले आणि त्या थंड पण उसळलेल्या समुद्रात लेडी लोवीबॉन्ड समुद्रात बुडालं. सायमन, अनेट्टा आणि सर्व क्रू समुद्राच्या खोलात बुडाले आणि याचा पत्ता कोणालाच लागला नाही. नंतर चौकशीत ही गोष्ट समोर आली की रिव्हर्सने सायमन रीडशी सूड घेण्यासाठी जहाजाचा अपघात केला. अगदी त्याचा त्यात जीव गेला तरी चालेल आणि रिव्हर्सने त्याचा बदला पूर्ण केला. त्यानंतर लेडी लवी बॉन्डच्या अपघाताची नोंद झाली.
ऋतू बदलले, जग पुढे गेलं आणि पन्नास वर्ष निघून गेली. कॅप्टन जेम्स वेस्टलेक त्याच्या जहाजातून प्रवास करत होता. तो जेव्हा गुडविन सँडच्या किनाऱ्याजवळून क्रॉस झाला तेव्हा त्याला लांब धुक्यांमध्ये एक आकृती दिसली. त्याने डोळे किलकिले करून पाहिले तर तिथे एक जहाज समुद्रावर तरंगत होतं. त्याला वाटलं की एखादा रॅन्डम जहाज असेल, पण थोड्या वेळाने हळूहळू ते जहाज वेस्टलेकच्या दिशेने यायला लागलं. जसं ते त्याच्या जवळ येत होतं तसा गाण्याचा आणि माणसांचा आवाज वाढायला लागला. वेस्टलेकला वाटलं ते जहाज त्याच्यावर हल्ला करायला येत आहे. वेस्टलेक जोरात ओरडला आणि त्याने आपलं जहाज वळवलं. स्वतःचा जीव वाचवत तो किनाऱ्याजवळ आला. किनाऱ्यावर येऊन त्याने सगळ्यांना ही हकीकत सांगितली आणि त्या जहाजाचं वर्णन जे सांगितलं त्यावरून असं समोर आलं की ते जहाज दुसरं तिसरं जहाज नसून लेडी लवीबॉन्ड होतं, जे पन्नास वर्षापूर्वी गायब झालं होतं. आता सगळ्यांची फाटली. मग लेडी लवीबॉन्ड या भूतिया जहाजाची कहाणी सगळीकडे पसरली. काही लोकांनी या गोष्टीवर विश्वास ठेवला नाही, पण पुढच्या पन्नास वर्षांनी लोकांना या कहाणीवर विश्वास ठेवायलाच लागला. कारण अठराशे अठ्ठेचाळीस मध्ये काही मच्छीमारांना हे लेडी लवीबॉन्ड पुन्हा दिसलं, जे समुद्रावर तरंगत होतं. पिढ्या बदलल्या तरी भूतिया लेडी लवी बॉन्डची रहस्यमय कहाणी अजूनही लोकांच्या मनात राहिली. म्हणून मग पुढच्या पन्नास वर्षांनी लेडी लवीबॉन्ड पुन्हा दिसेल म्हणून सगळे वाट बघायला लागले. पण यावेळेस ते दिसलं नाही. असं म्हणतात येत्या तेरा फेब्रुवारी दोन हजार अठ्ठेचाळीसला हे भूतिया लेडी लवीबॉन्ड पुन्हा दिसेल. Sailing Strangest Moments Extraordinary but True Stories या जॉन हार्डिंगच्या पुस्तकात लेडी लवी बॉन्डबद्दल सविस्तर माहिती लिहिलेली आहे. तुम्हाला ही भूतिया लेडी लवी बॉन्डची कहाणी कशी वाटली आम्हाला कॉमेंट्समध्ये नक्की सांगा आणि गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.